ऑक्टोबर नोव्हेंबर महिना, कदाचित त्याच्याही आधी ऑगस्ट सप्टेंबर, इन्कम टॅक्सला लायबल असलेले सरकारी नोकर, प्रायव्हेट कंपन्यातले नोकर एकमेकांशी चर्चा करतात. काय रे, ॲडव्हान्स इन्कम टॅक्सचं कटिंग सुरू केलंस की नाही? किती ठेवलं आहेस तू इन्स्टॉलमेंट? वास्तविक पाहता आज बारा लाखाची रेंज झाली आहे, ठीक आहे, पण यापूर्वी या इन्कम टॅक्सच्या दायऱ्यामध्ये येणारी माणसं, ज्या लोकांना टॅक्स जास्त बसतो त्यांचं तर अगदी मे महिन्यापासून कटिंग सुरू करतात, ॲडव्हान्स इन्कम टॅक्स. अशी आपल्या सामान्यांची अवस्था असताना संसद भवनमध्ये आज गदारोळ सुरू आहे. कशासाठी? सत्ताधारी सरकारनी काही बिलं आणली आहेत, ती पास करायची आहेत. ती पास तर होऊ देणारच नाहीत, कारण त्यातलं एक बिल असं आहे की जर कोणताही पंतप्रधान, मंत्री हा पाच वर्ष किंवा पाच वर्षापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या आरोपाखाली तीस दिवसांच्या वर जर तो जेलमध्ये राहिलेला असेल तर त्याला त्याच्या त्यावेळच्या पदावरून हटवता येऊ शकते. आता हे जर बिल लगेच पास झालं असतं तर मग तो आपला भारत देश कसा? अर्थात मग हा गदारोळ झाला, पुन्हा जे पी सी नेमायचं ठरलं आणि त्या जे पी सीकडे हे बिल द्यायचं आणि पुढच्या हिवाळी अधिवेशनाला जे पी सीनी त्यावरील अहवाल सादर करावा असा निर्णय झाला. आता सर्वे जर केला तर चाळीस टक्के मुख्यमंत्र्यांवरती ही वेळ येऊ शकते अशा अवस्थेत असलेले आपल्या भारत देशात मुख्यमंत्री आहेत असा एक सर्वे झाला.
कायदा बनतोय, नियमावली तयार होतीये आणि ती सर्व देशाच्या दृष्टिकोनातनं अतिशय चांगला नियम, चांगला कायदा बनू पाहतोय. पण अशाच वेळेस सर्वानुमते मंजुरी मिळत नसते. कारण अहो दुकानदारी बंद होऊन जाईल आणि जे कमवलं ते पण वसूल करून घेतील सरकार. त्यामुळं जेवढे म्हणून संसदेमध्ये आपले खासदार आहेत हे सगळेजण त्याला मंजूर होतीलच, सगळ्यांना हा कायदा मनापासून आवडेल असं काही नाही. आता याच पार्श्वभूमीवर आजच एक बातमी येते. कर्नाटकचे एक आमदार आहेत के वीरेंद्र सिंह, चित्रदुर्ग. आता असं निष्पन्न झालंय की ईडीने त्यांना गंगटोक इथं अटक केली आणि अटक केली तेव्हा त्यांच्याकडं बारा कोटी रोख रक्कम, सहा कोटीचे सोन्याचे दागिने, दहा कोटीची चांदी, चार आलिशान कार असं बरंच काही जप्त केलं आणि एकतीस ठिकाणी त्यांच्यावरच्या या इन्क्वायरीमध्ये छापेमारी झाली. आता ईडीचे आरोप काय आहेत? ऑनलाईन आणि ऑफलाईन जुगार असा हा के वीरेंद्र सिंह यांचा कारोबार चालू होता असा आरोप आहे आणि चालू आहे. गोवा, जोधपूर, चित्रदुर्ग, बेंगलोर, राजकोट अशा अनेक ठिकाणी त्यांचा हा कारभार सुरू होता आणि म्हणूनच ही छापेमारी. आता एक आमदार कर्नाटकचा ज्याच्याकडं बारा कोटीची कॅश सापडते, सहा कोटीचं सोनं सापडतं, हे फक्त त्यांची झडती घेतल्यावर सापडतं. याचा अर्थ या एकतीस ठिकाणी जे छापेमारी झाली आहे त्या ठिकाणी त्यांची किती मालमत्ता असावी. आता त्यांच्या भावाच्या घरावर, पुतण्याच्या घरावर तिथेही छापेमारी होणार वगैरे बातम्या आल्या. अर्थात ही बातमी येते आणि त्यानंतर सामान्य माणसाच्या मनापर्यंत पुढे काय झालं हे कधीही पोहोचत नाही, ही ती सत्यता.
मग जर एक आमदार ज्याच्याकडं अजून मंत्रिपद कुठलंही नाही आहे, तो जर अशा कारभारामध्ये मग्न असेल, एका राज्यातला एक आमदार जो आत्ता गळाला लागला आहे, तर आपल्या या भारत देशाची नक्की अवस्था काय आहे? सर्व राज्यांचा जर विचार केला तर काय के वीरेंद्र सिंह हे एकटेच असे दोषी आहेत का? मुळीच नाही, असंच याचं उत्तर आहे. पण कोणाला तरी असं भोगावं लागतं आणि मग त्या गोष्टीचा गवगवा होतो. अर्थात अठ्ठेचाळीस तास जास्तीत जास्त त्याचा गवगवा असतो. त्याचं नंतर पुढे काय झालं, नक्की सरकारने कशी हातमिळवणी केली, मग जप्त केलेला पैसा कुठं गेला, या बाबतीत सामान्य माणूस अनभिज्ञच राहतो. मग असं जर आपल्या या देशात सतत घडत असेल आणि प्रत्येक राजकारणी हा जर बाहुबली होऊन बसलेला असेल, तिजोऱ्या भरल्या असतील, तर मग अशा प्रकारचं बिल, अशा प्रकारचा कायदा संमत होऊन, बिल संमत होऊन त्याचं कायद्यात रूपांतर होणं अत्यंत गरजेचं आहे असं तरी मला वाटतं. या स्वातंत्र्यानंतर एकोणऐंशी वर्षांनी अशी पहल होती आपल्या संसद भवनमध्ये, हेही नसे थोडके, इतकेच मी मत प्रदर्शित करेन. प्रगतीपथावर देश चाललेला आहे. आता लेटेस्ट टेक्नॉलॉजी हायड्रोजन ट्रेन आणि हायड्रोजनवर चालणारी वाहनं हळूहळू आता बाजारात येतील. ट्रेनची सुरुवात झालेली आहे एक दोन ठिकाणी. त्यामुळं next fuel is hydrogen fuel. मग ही क्रांती नाही का आपल्या देशाच्या सुधारणेच्या दृष्टिकोनातनं? ही खूप मोठी क्रांती आहे. आता तर आपण स्वतःचं म्हणजे भारत देशाचं स्वतःचं अवकाश स्थानक बनवतोय. त्याचं मॉडेलसुद्धा समोर आणलं गेलं आहे. दहा टन वजन, आठ मीटर लांबी, सहा मीटर रुंदी अशी काही त्याची मेजरमेंट्स वगैरे पण आली आहेत. म्हणजे आज टेक्नॉलॉजीच्या दृष्टिकोनातनं सुद्धा या अवकाशामध्ये सुद्धा आपण कोणत्याही देशाच्या मागं नाही. स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा भारत देश अग्रेसर आहे असं आपण आता जगाला दाखवून देऊ लागलेलो. अनेक देशांची सॅटेलाइट्स आपण आपल्या धवन स्पेस सेंटरच्या इथून जे काही उड्डाणं होतात आपल्या अग्निबाणातून अनेक देशांची सॅटेलाईट या अवकाशाच्या इथे स्थिरस्थावर करून दिलेली आहेत.
मग ही जी आपली गरुड झेप चालली आहे, ज्या ज्या सुधारणा होत आहेत त्याच्यासाठी आपल्या जनतेचाच पैसा युटिलाइज होतोय ना, वापरला जातोय ना. आणि मग जर मागे काहीतरी विचित्र धंदे करून राजकारणातल्या पदाचा गैरवापर करून जर कोणी स्वतःच्या तुंबड्या अशा कोट्यवधी अब्जावधी रुपयांनी भरत असेल तर मग असे कायदे कधीतरी उपयोगी पडतील ना. अशा लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी, पुन्हा त्यांना तिकीट न मिळण्यासाठी राजकारणातून हद्दपार करून जी काही मालमत्ता, जी काही मलई त्यांनी राजकारणात त्या खुर्चीवर बसून असताना कमावली आहे ती सगळी वसूल पण करता येण्यासारखी नियमावली नक्कीच बनली पाहिजे. अशा गोष्टींना सर्वसामान्य नागरिक तर कधीही विरोध करणार नाहीत. आता मग ज्याचं जळतं त्याला कळतं या फ्रेजप्रमाणे ज्यांनी खरंच राजकारणाचा उपयोग अशा गोष्टींसाठी केला आहे ती माणसं नक्कीच अशा बिलाला विरोध करणार. जॉईंट पार्लमेंटरी कमिटीमध्ये सुद्धा जाऊ नका असे फतवे विरोधी पक्षांकडनं एकमेकांमध्ये कम्युनिकेशन सुरू झालेलं आहे. म्हणजेच एकमेकांची कातडी वाचवण्यासाठी धडपडणारा हा एक ग्रुप संसद भवनमध्ये कार्यरत नक्की आहे. आज सर्वे झाला, चाळीस टक्के मुख्यमंत्री दिसत आहेत तुम्हाला ज्यांच्यावरती काही क्राईम लॉन्च झाला आहे, केसेस आहेत आणि जे ट्रायल फेस करणार आहेत, किंवा काही लोकांनी जामीन होईपर्यंत तीस दिवसापेक्षा जास्त दिवस जेलमध्ये काढलेले आहेत. अशा लोकांना हा धोका आहेच. हे बिल पास झालं की त्यांचं राजकारण संपलं, पद संपलं. मग नंतर मग सहा वर्ष डिबार करतील का काय करतील, त्या नियमांमध्ये कायद्यामध्ये नक्की काय तरतुदी आहेत या बाहेर आल्यावर आपल्याला सर्वसामान्यांना समजणार आहेत. चला अपेक्षा धरूयात संसद भवनाच्या इथे जे काही कायदे बनवण्यासाठी बिलं सबमिट होत आहेत. पूर्वी पण वक्फच्या बाबतीत अमेंडमेंट करण्यासाठी जे पी सी नेमली होती, त्यांना थोडासा कालावधी वाढवून दिला आहे. Let us hope some positive things about that Waqf Act. तो अमेंड झालाच पाहिजे. आणि आज वक्फ जे आहेत हे जेव्हा भारतातले तीन नंबरचे जमीन मालक आहेत त्यांच्याकडून या इलिगली ताब्यात घेतलेल्या कुणा A B C X Y Z यांच्या जमिनी त्या त्या लोकांना परत देण्यासारख्या दुरुस्ती या वक्फ कायद्यात झाल्याच पाहिजेत. कारण पोळलेली खूप माणसं पुढे आली आहेत याच्यामधलं अमेंडमेंट बिल नुसतं सबमिट होणार हे कळल्यानंतर.
मग असं जर काही पोळलेल्या माणसांना न्याय मिळत असेल साठ सत्तर वर्षानंतर तर तो मिळाला पाहिजे, ही प्रांजळ भूमिका प्रत्येक नागरिकाची पाहिजे. तुम्ही मंत्री असा, आमदार असा, खासदार असा, तुम्ही भारताचे नागरिक आहात. तुमचाच एक भाऊबंद, तुमचाच एक नागरिक जर होरपळला असेल पन्नास वर्ष आणि त्याचं कुटुंब जर उद्ध्वस्त झालं असेल, काही कारण नसताना त्याची जर जमीन, मोठी जमीन जर या वक्फ बोर्डाकडे गेली असेल, घशात गेली असेल आणि ती काढणं त्याला जर शक्यच होत नसेल कायद्यांच्या वक्फ ॲक्टच्या तरतुदींमुळं, तर मग त्याला न्याय कधी मिळणार? असा हा साधा सरळ विचार. मग त्यात कित्येक मुस्लिम लोकांच्या पण जमिनी विनाकारण वक्फकडे गेलेल्या आहेत. कित्येक सरकारी जमिनी त्या घशात जाण्याच्या उंबरठ्यावर आहेत. कितीतरी फाईव्ह स्टार सेवन स्टार हॉटेलवरती वक्फनी मालकी सांगितलेली आहे, नोटिसा बजावल्या. कित्येक हाऊसिंग कॉलनीजला त्यांची जागा ही वक्फची जागा आहे, तुम्ही आता इथून निघा, आम्हाला आता हे डिमॉलिश करायचं आहे, अशा नोटिसा लावून गेल्यावर भागमभाग झालेली आहे. त्यामुळं जे काही दुरुस्त करावं लागतं आहे, घटनेमध्ये समजा काही अशी दुरुस्ती करावी लागती आहे राजकारण्यांच्या बाबतीत, अशी कोणतीही बिलं जेव्हा संसदेत सबमिट होत आहेत त्याच्यावरती सारासार विचार करून सर्व जनतेचा कशात आपला फायदा आहे हे बघून कोणीही विरोध करायला नाही पाहिजे. जर स्वच्छ राजकारणी आहे तर तो घाबरणारच नाही, कोणत्याही प्रकारचं बिल येऊ दे. पण ज्यांनी खरंच राजकारणात पदाचा गैरवापर केला आहे आणि राजकारणात येण्यापूर्वी जर त्याचं आयुष्य खूप साधं होतं आणि आज जर त्याच्याकडं अब्जावधीची मालमत्ता परदेशामध्ये आहे, भारतात आहे हे जर दिसतंय तर तो नक्की घाबरणार. पण कुठेतरी जनतेकडून लुटलेलं हे एक ना एक दिवस बाहेर आलं पाहिजे. ही अतिश्रीमंत झालेली राजकारणी मंडळी ज्यांचा थोडासा आधीचा आयुष्याचा कालावधी जर पाहिला आपण तीस चाळीस वर्षापूर्वीचा, तर ते अक्षरशः बारा बाय बाराच्या खोलीत किंवा एखाद्या चार खोल्या असलेल्या एखाद्या घरात राहत होते आणि आज त्यांचं वागणं राहणं खूप असं श्रीमंतीचं दिसतं, सगळं डोळ्यादेखत दिसतंय आपल्याला. महालच्या महाल त्यांनी उभे केलेले आहेत, त्यांच्या मुलींकडं महाल आहेत, मुलांकडं महाल आहेत. आज प्रत्येकजण चार चार पाच पाच अगदी चांगल्या प्रतीच्या कार बाळगून आहेत. त्या श्रीमंतीची म्हणजे कल्पनाच करणार नाही सामान्य माणूस, इतके हे श्रीमंत होऊन बसलेले आहेत. मग या अशा गोष्टींना कुठेतरी फाटा लावण्यासाठी अशी काही बिलं येणं आणि असा काही कायद्यामध्ये बदल होऊन नवीन कायदा अंमलात येणं मला तर वाटतं अत्यंत आवश्यक आहे. आणि तर आणि तरच भारत देश फक्त जमिनीवरच नाही पण अवकाशातसुद्धा इतकी प्रगती करेल की तो नंबर एकचा देश होऊ शकतो.
यामध्ये आपल्याला काहीच शंका नसली पाहिजे. फक्त अशा काही सुधारणा या नितांत आवश्यक. चला, आशा करूयात आणि प्रार्थना करूयात, कुठेतरी चांगलं कायद्याचं राज्य आपल्या भारत देशात पुन्हा रामराज्य येऊ द्या. याच प्रार्थनेसह या व्हिडिओत इथेच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन विषयासह. तोपर्यंत पाहत राहा, ऐकत राहा कवी Pravi's show, the only YouTube channel with lot of variety.